संपूर्ण महाराष्ट्रातील नगरपरिषद व नगरपंचायतमधील संवर्ग अधिकारी व सर्व कर्मचारी यांनी बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय घेतला असून न देहू नगरपंचायतमध्ये एकोणतीस ऑगस्टला संप सुरू करण्यात आला. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी दिनांक तीस ऑगस्ट रोजी देखील संप सुरू राहिल्याने नागरी सेवा सुविधा, दाखले इतर प्रशासकीय कामकाज ठप्प झाल्याने नागरिकांतून नाराजी व्यक्त झाली. तसेच नागरी सेवा सुविधा ठप्प झाल्या असून प्रशासकीय कामकाज बेमुदत संपामुळे ठप्प झाले. यामुळे नागरिकांची गैरसोय झाली. संवर्ग अधिकारी व सर्व कर्मचारी यांनी न्याय मागण्यासाठी संपाचे हत्यार उगारले आहे. इतर राज्य शासकीय कर्मचारी यांना एकतर जुनी पेन्शन किंवा नवीन पेन्शन योजना आता नव्याने येऊ घातलेली यू पी एस लागू असताना राज्यातील सुमारे सहा हजार संवर्ग अधिकारी व साठ हजारपेक्षा जास्त नगर परिषद कर्मचारी यांना कोणतीही पेन्शन लागू नाही. गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रीय निवृत्ती योजना येऊन देखील कित्येक नगर परिषद अधिकारी व कर्मचारी मयत पावले, त्यांच्या कुटुंबियांना कोणताही लाभ मिळू शकला नाही. त्याचप्रमाणे एका बाजूला नगर विकास विभाग संवर्ग अधिकाऱ्यांना शासकीय कर्मचारी दर्जा लागू करतो, दुसऱ्या बाजूला वित्त विभाग शासकीय कर्मचारी नाहीत असे घोषित करून सेवार्थ I D देण्यास नकार देत आहे. तसेच इतरही मूलभूत मागण्या मान्य होत नाही. अशा परिस्थितीत राज्यातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्यात कमालीचा असंतोष पसरल्याने एकोणतीस ऑगस्टपासून नाईलाजाने बेमुदत संपावर जावे लागत असल्याचे कर्मचारी यांनी सांगितले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अखत्यारीत नगर विकास विभाग येत असल्याने नक्कीच मागण्यांचा सहानुभूत सहानुभूतीपूर्वक विचार ते करतील असा विश्वास अधिकारी कर्मचारी यांनी व्यक्त केला असून बेमुदत संपात सहभागी होत विविध मागण्या तात्काळ मंजूर व्हाव्यात अशी मागणीसुद्धा करण्यात आली आहे.